हाय, नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात. आज आपण बनवणार आहोत मांदेलीचा खेंगाट. हे गावच्या पद्धतीला गावच्या पद्धतीने केलेला जातो. तो आज मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. खूप चविष्ट असा लागतो, तुम्ही करून बघा, मग तुम्हाला कळेल. तर आता आपण बनवणार आहोत मांदेलीचा खेंगाट.
इथे आता मी मे मांदेलीचा खेंगाट बनवणार आहे. त्यासाठी मी थोडीशी मांदेली घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून त्याचा घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत तेल. मी दीड पळी तेल घेते आहे, कारण ह्याच्यामध्ये तेल थोडं जास्त लागतो खेंगाटसाठी, म्हणून मी तेल थोडं जास्त घेते आहे. त्याच्यानंतर आपण खेंगाट तुम्ही खायला खूप छान लागतो भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर, तुम्ही एकदा करून पहा म्हणजे तुम्हाला कळेल. इथे मी लसूण चेचून घेते आहे. लसूण जास्त जाड बारीक नाही करायचं आहे, थोडं जाडच ठेवायचं आहे, कारण खेंगाटमध्ये लसणाचा वापर चांगल्या प्रक जास्त केल्याने खूप छान लागतं. तर आता हा लसूण मी चेचून घेतलेला आहे. त्यासाठी दोन कोकम, थोडीशी कोथिंबीर, एक मिरची आणि टॅमॅटो वापरणार आहोत आपण. त्याच्यामध्ये मी आता लसूण टाकते आहे. तेल टाकल्यानंतर पहिला लसूणचा वापर केलेला आहे मी, नंतर मी कोकम टाकते आहे, त्याच्यानंतर मी कोथिंबीर ॲड केली आहे. आता एक मिरची टाकते त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, तो टाकत आहे. त्याच्यामध्ये मी एक चम्मच हळद टाकते आणि आगरी मसाला मी माझ्या रोजच्या वापराप्रमाणे दोन चम्मच टाकते आहे. तुम्हाला जसा तिखट हवा आहे तसं तुम्ही वापर करू शकता. ह्याच्यामध्ये तिखट हवा आहे किंवा कमी तिखट खात असाल त्याप्रमाणे तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकते. मिठाचं प्रमाण तुमच्या अंदाजे जसं असेल तसं तुम्ही घ्या. आता हे तेलात मी पूर्ण चांगल्या प्रमा प्रकारे मी मिक्स करून घेणार आहे, कारण तेल, मसाला, मीठ सगळं व्यवस्थित लागायला पाहिजे म्हणून मी सगळं मिक्स करून घेते. पण आपण नेहमी बघितलं असाल तर हे हातानेच मिक्स केला जातो, पण आता मी चमच्याचा वापर करत आहे. तुम्ही हाताने पण मिक्स केला तरी चालेल आणि त्याची टेस्ट एकदम वेगळीच येते. त्याच्यामध्ये आपण अर्धा पहिला मी पाणी टाकणार आहे. आता हा थोडा पाणी मला कमी वाटत आहे म्हणून मी थोडा अजून ॲड करणार त्याच्यामध्ये.
तुम्ही खेंगाट खाल्लात ना तर परत तुम्ही भाकरीबरोबर खाऊन बघाल तर एकदम छान लागतं. भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर तुम्ही जास्त जेवाल दोन घास. आणि आता मी परत पाणी ॲड करते. आता आपण थोडंसं अजून मिक्स हलवून घेतलं थोडंसं मी. आता मी गॅसवर ठेवत आहे. आणि आपण जेव्हा गॅस चालू करणार तेव्हा स्लो गॅसवरच चालू करायचं आहे. आपल्याला पाच मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटं आपण चांगलं शिजवून घेणार आहोत. आता इथे चांगले उकळ येऊ द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता उकळ यायची सुरुवात झालेली आहे. तर आता ते आपण चांगलं अजून थोडा प्रमाणे मिक्स करून घेणार आहोत. मी आता हे सगळं मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे, कारण मांदेली तुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण हलक्या हाताने मिक्स करत आहोत. अशा प्रकारे आपला खेंगाट हा रस्सा रेडी झालेला आहे. एकदा करून पहा म्हणजे तुम्हाला पण कळेल किती चविष्ट लागतो हा खेंगाट, मांदेलीचा खेंगाट.